नमस्कार, मी Umesh Ghongade. आजच्या बखरनामामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. H M P V हा काही व्हायरस आहे, त्याची कोरोनो कोरोनाशी तुलना केली जाते आहे आणि जणू काही देशामध्ये कोरोना सदृश्य परिस्थिती पुढच्या काही दिवसांमध्ये निर्माण होईल असं उगीचच भय खरं तर माध्यमांनीच ते जास्ती निर्माण केलेलं आहे. गेल्या दोन दिवसापासून जर बघितलं तर विशेषतः इलेक्ट्रॉनिक माध्यम आहेत त्यांच्याकडनं या पद्धतीची माहिती, या पद्धतीच्या बातम्या ब्रेकिंग न्यूज म्हणून मोठ्या प्रमाणात चालवल्या जात आहेत. मला वाटतं वस्तुस्थिती तशी नसावी. अर्थात मी डॉक्टर नाही आहे, मी त्यातला तज्ज्ञ नाही, पण मी ज्या काही लोकांशी या क्षेत्रात काम करणाऱ्या तज्ज्ञ लोकांशी, प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टरांशी बोललो, आज दिवसभरात जे काही बोललो त्याच्यावरून मी खरं तर आपल्याशी शेअर करतो आहे. खरोखरच हा हा जो काही व्हायरस आहे, हा व्हायरस हा अचानकपणे चीनमध्ये असं झालं आहे आणि मग तो आपल्याकडे येतो आहे आणि भीषण परिस्थिती निर्माण होईल असं काही लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण करणाऱ्या बातम्या खरं तर माध्यमांनी जास्त दिल्या, माध्यमच याला जास्त दोषी आहेत. त्याच्यामुळे अगदी मार्केटवरती परिणाम झाला, शेअर बाजार पडला, अशा अनेक गोष्टी होत आहेत. आणि लक्षात घ्या की तीन चार वर्षात जे कोरोनाच्या निमित्तानं लोकांनी भोगलेलं आहे त्यामुळे लोकांचा यावरती प्रचंड विश्वास बसतो की असं काही खरोखरच येऊ शकतं, कारण नुकतंच ते झालेलं आहे. कोरोनाच्या निमित्तानं आपण त्या सग आपण ते सगळ्यांनी अनुभवलं आहे. पण हा जो व्हायरस आहे याच्या संदर्भात शेखर मांडे हे सी एस आर आयचे माजी महासंचालक आहेत. खरं तर शेखर मांडे यांच्यासारख्या व्यक्तींनी सांगितल्यानंतर सुद्धा आपण त्याच्यावरती विश्वास ठेवायला हवा, म्हणजे त्यांनी सांगितल्यानंतर तरी आपण विश्वास ठेवायला. ते असं म्हटलेत, <clears throat> H M P V हा व्हायरस धोकादायक व्हायरस नाही, तसेच हा व्हायरस भारतात आधीपासूनच अस्तित्वात असलेला व्हायरस आहे आणि तो इतर ज्या प्रकारचे आजार भारतात व्हायरल आजार असतात त्या प्रकारचा व्हायरस आहे, त्या प्रकारचा आजार आहे, तो फार गंभीर नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. शेखर मांडेसारख्या एका तज्ज्ञ व्यक्तीने सांगितल्यानंतर तरी आपण खरं त्या त्याविषयी असलेलं भय कमी केलं पाहिजे, त्यातनं मुक्ती घेतली पाहिजे असं मला वाटतं. मला खरं तर पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागाकडनं सुद्धा या संदर्भामध्ये आज संपूर्ण खुलासा आणि अगदी व्यवस्थित माहिती देण्यात आलेली आहे. या संदर्भात जी काही काळजी घेणं काळजी घेण्याचा भाग व्यवस्था म्हणून जी असते ती पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागानं तातडीनं कालपासूनच खरोखरच अशी काही परिस्थिती आली तर त्याला संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे. महापालिकेचं जे सांसर्गिक रोग रुग्णालय आहे, नायडू हॉस्पिटल ज्याला आपण म्हणतो, तिथं अशी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. आणि महापालिकेचे जे आरोग्य अधिकारी आहेत नीना बोराडे यांनी आज माध्यमांना खूप छान माहिती दिली आहे. ते असं म्हणतात, मला वाटतं तो ती जी माहिती आहे ती मी थेट आपल्याला वाचून दाखवतो, कारण ती प्रत्येकाला माहिती असणं फार आवश्यक आहे, कारण विनाकारण खूप घबराट निर्माण होती आहे. ते असं म्हणतात की हा विषाणू फारच जुना आहे, दोन हजार एकमध्ये हा या विषाणूचा शोध लागलेला आहे. जसे इतर व्हायरस आहेत त्याचप्रमाणे हा व्हायरस आहे, हा कोरोनासारखा व्हायरस बिलकुल नाही. हे आपण त्यांनी जे सांगितले हे महत्त्वाचं लक्षात घेतलं पाहिजे. लहान मुलं आणि ज्येष्ठांमध्ये जास्त प्रमाणामध्ये या व्हायरस ची लागण होते. अर्थात सर्दी खोकल्याच्या पलीकडे याची फार मोठी काही लक्षणं नाहीत. आपण सर्दी खोकला झाल्यावर साधारण जी काळजी घेतो तीच काळजी या व्हायरसच्यासाठी घ्यावी लागणार आहे. गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये जाऊ नये, शिंक आलं तर रुमाल लावावा, अशा अगदी जे नॉर्मल आपण वावरताना ज्या गोष्टी पाळतो सार्वजनिक ठिकाणी त्याच गोष्टी आहेत. आणि प्रत्येकानं आपल्या पातळीवर काळजी घेणं हाच याच्यावरचा खरा उपाय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की हे महापालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितलं असेल किंवा शेखर मांडेंसारख्या तज्ज्ञ व्यक्तीने सांगितलं असेल, याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे तर हा कोरोनासारखा आजार, कोरोनासारखा व्हायरस बिलकुल नाही. कोरोनासारखी प्रचंड सार्वत्रिक एकूणच अत्यंत भीषण परिस्थिती झाली होती, तशी बिलकुल परिस्थिती होण्यासारखा व्हायरस नाही. मी मगाशी म्हटलं तसं हा व्हायरस अगदीच नॉर्मल आहे. त्यामुळं प्रत्येकानं आपल्या पातळीवरती काळजी घेणं आवश्यक आहे. मात्र बिलकुल घाबरून जाणं आणि आता तीन वर्षापूर्वी चार वर्षापूर्वी जी काही कोरोनाची स्थिती आपण अनुभवली त्याची लगेच आठवण करून त्याचा ताण घेणं किंवा घाबरून जाणं हे बिलकुल करता कामा नये. खरं तर घाबरून न जाता काळजी घेणं हाच याच्यावरचा उपाय असं मला वाटतं. यात मी तज्ज्ञ नाही आहे, तरी पण मगाशी म्हटलं तसं तज्ज्ञांशी बोलून हा विषय लोकांसमोर जाणं, कारण लोकांमध्ये भीती आहे म्हणून हा लोकांच्या समोर विषय जाणं, कोणीतरी सांगणं आवश्यक आहे, म्हणून मी फक्त बोलतो आहे. याच्यामध्ये ज्या काही डेव्हलपमेंट होतील त्याच्यावरती आपण पुन्हा वेळोवेळी बोलत राहू. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर बखर लाईव्हला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.